इलाक्षी हुंडाई अहमदनगर येथे नवीन दि ऑल न्यू ह्युंदाई क्रेटाचे प्रक्षेपण सोळा जानेवारी रोजी माजी आमदार अरुण जगताप यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होत्या. या गाडीमध्ये one point five diesel, one point five petrol, wide choice of transmissions, manual, automatic, I V T आणि सेवन स्पीड डी सी टी ट्रान्समिशनसह इंजिन पर्याय उपलब्ध आहेत. पेट्रोलमध्ये सतरा व्हेरियंट आणि डिझेलमध्ये अकरा व्हेरियंट उपलब्ध असून गाडी सात आकर्षक रंगात उपलब्ध आहे. बँका आणि फायनान्स कंपन्यांकडून zero processing fee, hundred percent on road finance सुविधा उपलब्ध आहेत. हुंडाई प्रॉमिसच्या माध्यमातून ग्राहकांना जुन्या गाडीच्या एक्सचेंजची सुविधा देण्यात आली आहे. ग्राहकांचा बुकिंगसाठी प्रतिसाद वाढत असून सदर गाडी इलाक्षी हुंडाई अहमदनगर येथे डेमो आणि टेस्ट ड्राईव्हसाठी उपलब्ध आहे. ग्राहकांनी शोरूमला भेट देऊन संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन इलाक्षी हुंडाईचे जनरल मॅनेजर राजू बेजगमवार यांनी केले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.